श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे षटतिला एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विष्णू देवतांची पूजा केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी येते आणि भगवान विष्णूंच्या पूजेसाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते ते घर माता लक्ष्मी कधीही सोडून कुठेही जात नाही. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या षटतिला एकादशीचं व्रत केल्याने तसेच विधिवत पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारचे दुःख दूर होतात आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सुखशांतीही येते. म्हणून आपल्याला शक्य झालं तर आवर्जून या एकादशीचं व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. शक्य झाले तर पवित्र गंगेवरती स्नान करा, कारण या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना अतिशय महत्त्व दिलेलं आहे. यामुळे तुम्ही आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान केलं तरीही चालेल, नाहीतर तुम्ही घरी स्नान केलं तरी सुद्धा चालेल. स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवतांची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. ज्या त्यांना प्रिय असलेल्या ज्या वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत, जसं की पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या कलरचे नैवेद्य, तसेच भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही एक तुळशीपत्र अर्पण करताना आपली इच्छा मनोमन व्यक्त करून तुळशीपत्र अर्पण करा. त्यामुळे आपली इच्छा ही पूर्ण होईल. आणि त्यानंतर आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर आपल्याला गाईला अशी वस्तू ही खाऊ घालायची आहे, कारण षटतिला एकादशीच्या दिवशी गाईला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे सर्व अडचणी, कर्ज, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. असा हा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी या येतच असतात आणि या अडचणी दूर करण्यासाठी बऱ्याच वेळा आपण प्रयत्नही करत असतो. अनेक वेळा आपल्या काही अडचणी दूर होतात आणि काही अडचणी आपल्या या दूर होत नाही. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल, मग आपण कर्ज हे चांगल्या कामासाठी घेतलं असेल किंवा वाईट कामासाठी घेतलं असेल. बरेच लोक चांगल्या कामासाठीच कर्ज घेत असतात.
तर हे कर्ज आपण घेतल्यानंतर ते आपण फेडण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याकडून कर्ज हे फिटलं जात नाही किंवा कर्ज फेडण्याचा योग्य मार्ग आपल्याला मिळत नाही किंवा कर्ज फेडण्याइतके पैसे आपल्याकडे येत नाही. तर अशा वेळी हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चितच तुमच्या सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्तता होईल. तसेच आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही टिकत नाही, आलेला पैसा हा पुन्हा घराच्या बाहेर निघून जातो. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे आलेलं असेल, पैशांच्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतील तर हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडण, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं ऐकत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, पतीला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल तर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. मंगळवार हा अतिशय चांगला दिवस आहे आणि या दिवशी ही एकादशी आलेली आहे. या एकादशीच्या दिवशी अतिशय दुर्मिळ अशी शुभ योग जो आहे तो तयार झालेला आहे. यामुळे या एकादशीला विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी गोसेवेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. सगळ्यात पहिला उपाय आपल्याला करायचा आहे, जर तुमच्या घरावरती कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं कर्ज असेल किंवा इतर कुठलंही कर्ज असेल तर या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, लवकरात लवकर मुक्त होण्यासाठी तुम्हाला या एकादशीच्या दिवशी 11 चपात्या बनवायच्या आहेत. गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्या कणकेच्या छोट्या छोट्या 11 चपात्या बनवायच्या आहेत व प्रत्येक चपातीवरती तुम्हाला थोडी थोडी साखर ठेवायची आहे. एका ताटामध्ये या सगळ्या चपात्या घ्यायच्या आहेत. एक ग्लास भरून घ्यायचा आहे, एक दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये तूप किंवा तेल घालायचं आहे. सर्वप्रथम हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे तुम्हाला हे ताट ठेवायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या वर जे काही कर्ज आहे त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. थोडा वेळ तुम्हाला ते ताट तिथेच ठेवायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला देवघरातील दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर हे ताट आणि ग्लास त्यासोबतच दिवा घ्यायचा आहे आणि हे घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गायीच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, दिव्याने गायीला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर या 11 चपात्या गायीला खाऊ घालायच्या आहेत. आणि खाऊ घालत असताना तुमची इच्छा जी काही असेल ती व्यक्त करायची आहे. चपाती खाऊ घातल्यानंतर गायीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आणि तुमची इच्छा व्यक्त करायची. त्यानंतर जर तुम्हाला गायीच्या पायाखालची माती जर घेता आली तर आवर्जून घ्या, ती तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायला विसरू नका. हा उपाय फक्त तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. कुठल्याही प्रकारचं कर्ज असेल तर त्यातून लवकरात लवकर मुक्तता व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, दारिद्र्य असेल, घरामध्ये मुलांची भांडणं होतात, नवरा बायकोची भांडणं होत आहेत किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या अडचणी तुमच्या घरामध्ये असतील तर या सर्वातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला 11 चपात्या बनवायच्या आहेत, परंतु या चपातीवरती तुम्हाला गूळ ठेवायचा आहे, साखर ठेवायची नाही. नंतर या 11 चपात्या ताटात घ्यायच्या, एक ग्लास पाण्याचा भरून घ्यायचा, एक दिवा घ्यायचा, आपल्या देवघरात समोर बसून सांगितल्याप्रमाणे सेवा करायची. नंतर या चपात्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे खाऊ घालत असताना तुमची इच्छा बोलायची. नंतर 11 प्रदक्षिणा मारायच्या. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात. अशा वेळी तुम्ही जेव्हा हे उपाय करता तेव्हा 33 कोटी देवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गाईचं स्थान जे आहे ते सर्व देवतात उच्च कोटींचं मानलं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त गायींची सेवा केली तर तुमच्यावरती कुठलीही संकटे अडचणी या येत नाहीत आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. कारण षटतिला एकादशीच्या दिवशी 11 या संख्येला अतिशय महत्त्व दिलं जातं. आपल्या देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी 11 ही जी संख्या आहे ती अतिशय उत्तम मानली जाते. म्हणूनच आपल्याला 11 चपात्या घ्यायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या घेतल्या तरीही चालेल. जर तुमच्या घरी गाय नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये गायीची मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. नंतर हा नैवेद्य म्हणून ठेवलेल्या चपात्या तुम्हाला स्वतःला ग्रहण करायच्या आहेत. गाय असेल तर गायीला खाऊ घालायच्या आहेत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.